मी चाललोय बाप्पा आणायला आणि अन्वेष पण आमचा सजलाय आणि सगळे सगळे पुढे गेले आहेत. आम्हाला थोडा उशीर झाला. काही जण पाटणं पण येत आहेत. आणि इथे कुर्ट्यांचे इथे गणपती बाप्पा आमचे स्थान झाले. ए, इकडं इकडं. मुंबई गेले, घरी आलो तो, घरी गेलो होतो. ए, इबा, इबा. ये बघा, ये बघा. हो रे भाऊ. हो. अरे सम्या. अरे. ए सावकाश. बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आता सगळेजण जमले तिथे, माटल परिवार.
नाही, त्याचं मी आता बघितलं.
अरे बघा आमचे पुजारी. विकू आप्पा, रम्यादा तुम्ही इंस्टाग्रामला गेलात व्हिडिओ मध्ये, काल व्हिडिओ केले ना? हा, मुंबईत गेले, मुंबईत.
दिवस मंडळ बंधूंनी हा तुझ्या पुढ्यात सालाप्रमाणे सोन्याचा गोळा ठेवलेला आहे.
होय. होय.
तो मान्य करून घे.
होय.
काय अपराध, चूक अपराध झाली असेल ती बहाल कर. आणि तुझी जो विसर्जन पर्यंत तुझी सेवा करणार आहे, ती सेवेमध्ये त्यांना चांगली सद्बुद्धी सर्व करून तुझी सेवा करून घे. आणि कोणावर काय चूक अपराध ठेवू नये पण. आणि मंडळ बंधूंच्या रखवाली रखवाली करणे बरा.
थोडं पाणी साधारण नाही करू.
हो, जास्त नको रे.
पायावर पडेल.
पावसाळा झालं रात्रीचं ना.
रात्रीचा.
पाटावर सोड, पाटावर.
मस्त गेलं.
उंदीर मामा की पावस स्टँडला आलोय, पावसला आलोय. आणि इकडं बघा, बाकी बघता ना पावसाचा स्टँड. अरे हा पत्तू काय म्हणतो, बरं आहे ना? आणि हो, आणि आता जरा आम्ही इथे घ्यायला आलो, कारण का थोडंसं काय घ्यायचं राहिलं आहे, तर आम्ही घ्यायला आलो. हा बोल, ए काय काय कुठला कलर घ्यायचा आहे? ते मोबाईल घेऊन ये. कुठला खाल्ला की इकडे जाऊन त्रास होईल.
असा काय झाला?
भिकू आप्पाची आणि दादाची.
इकडं.
हा, भिकू आप्पा बायांच्या बुवाचं गाणं म्हणणार आहे आणि दादा आमच्या धाकडीचं बोलणार.
ए उद्या बारी आहे पता नाही इकडे.
म्हणजे ते लिंक बरोबर लागतं ते, कारण ते मध्ये वाल आहे, पाठ आहे, ते सगळं वाटतं म्हणजे असं
हो. गावातला कोकणातला परिसर वाटतो ना.
आपण पहिल्या पूर्वीचे दिवस आठवतात ते.
हो हो होय ना.
ते बघितलं की वालातून आपण जातो.
बऱ्याच लोकांना आवडली सिरीज ती. चूल आणि मूल आहे ना, ती पण बऱ्याच लोकांना आवडली.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आता एक नवीन येईल ती पण.
चांगलं आहे, मस्त आहे ते.
करतो काय ते काय काम नाही.
त्याच्यात आहे काय?
आपण लंबाव खाल्ल्याशिवाय मला येणार आवडणार.
ना हा, मी येतो येतो. बाप्पाचा पहिला आगमनाचा दिवस आणि पहिला आरतीचा दिवस आणि पहिली आरती सुरुवात केली आहे पांड्यापासून, पांड्यावरती कड्यातल्या नायकारापासून, नंतर ती खाली माटलांच्या घरापर्यंत येणार. आता आपण हा बघतो लालबागचा राजा पांड्याने सादर केला यंदा यावर्षी. हे सगळे आपले मित्रमंडळ जमलेत.
Okay okay.
नाव बदली गेला.
घे प्रसाद, घे प्रसाद घे.
टेन्शन नाही. मच्छी चांगली भेटते रे.
अरे, छत्री आणले ना? हा, नाल आहे का?
थांब, थांब, थांब,
हा, चालेल चालेल, आता येणार येणार.
नाही, नाही, आलो आलो तिथं मुंबईपर्यंत गेलो, बाहेर बाहेर गावी गेलो. थांब. हात वरती कर, ऍक्शन मार, असाच कर वरती मार ना. हात वरती कर.
अरे, तो उभा राहिला त्याच्या.
जय जय गणपती
च्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललोच होतो, बाप्पाच्या आगमनाचा हा पहिला दिवस, हा पहिला ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल, आमच्या गावामध्ये नालेवटरा गाव वरचेवाडीमध्ये कार्यक्रम सदर असा होतो आणि प्रत्येक दिवशी वेगळ्या घराकडे, सगळ्यांच्या घरी घरी कार्यक्रम होतो, भजन म्हणा, अजून काय काय होतं. आणि ते तुम्हाला आवडलं असेल नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत टाटा मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये उद्या नक्की भेटू.
काय पडा ही रांग बघा, कुठपर्यंत लागले बापरे.
उद्या सेवा, उद्या उद्या देवा.
नाही घेतलं.
लालबागचा राजा.
हे लालबागच्या राजा दर्शन घ्यायचं, 5-5 रुपये हार.
बालू आहे का?
आणि हे तसं पूर्ण म्हण.
आहे.
काय?